आपल्या आईच्या नवसामध्ये किती शक्ती असते ह्याचं उदाहरण तर माझा शिवचरण आहे. सहा वर्षानंतर ज्यावेळेस मला मुलगा जन्माला आला तेही नवसानी माझ्या आईच्या. असंच काहीतरी झालं. जानेवारी महिन्याच्या दहा तारखेला मला पहिल्यांदा ताप आला होता. मी त्यावेळेस कोल्हापूरला होते. आमच्या घरी माझ्या मामा सासऱ्याच्या मुलाची डेथ झाली होती. त्यावेळी मला पहिल्यांदा ताप आला होता. त्यानंतर मला आजपर्यंत म्हणजेच वीस फेब्रुवारीपर्यंत कंटिन्यू ताप आहे आणि फक्त चिड चिड चिड, घरामध्ये वाद इतके प्रमाणामध्ये, फक्त चिडचिड होती, वाद होती, नेगेटिव्हिटी इतकी पसरलेली होती की अक्षरशः मला इतके विचित्र स्वप्न पडायचे, मी रडायचे, डिप्रेस्ड झाले होते. कधीच कुणाला सांगितलं नाही. महिना झाला, इतका त्रास मला झाला. मी आजपर्यंत एकही नवीन व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला नाही आहे. इवन अजूनही मी रिकव्हरी झोनमध्ये आहे. मला जेवणाचा वास कळत नव्हता, प्रचंड घाणेरडा वास येत होता. मी तोंडाला बांधून किचनमध्ये मुलांसाठी, नवऱ्यासाठी स्वयंपाक करत होते. इवन नोकरीचंसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेलच, आमचं काहीतरी इश्यू चालू आहे फायनान्शियली, खूप गोष्टी काही घडत होत्या आणि सगळं एकत्र आलं. फक्त एक गोष्ट सचिननी चुकीची केली, ती मला इथे डिस्कस करायची नाही आहे. त्यामुळे आमच्यात जे वाद सुरुवात झाली आणि सगळं असं एकत्रच आलं आणि इतकं त्रास झाला मला की त्यानंतर मला इतके मेसेजेस आले की ताई तू का व्हिडिओ टाकत नाही आहे किंवा काय झालं आहे, तर म्हणून. आणि मी हे कधी शेअर करणार नव्हते, पण मी म्हटलं आज फायनली शेअर करावं. रक्त तपासणी केली तर वाटत होतं की रक्तामध्ये काहीतरी येईल. आम्ही पाच ते सहा तपासण्या केल्या, पण रक्तामध्ये माझा आजार काय आहे हे दिसलंच नाही. तापाच तापेचं कारणसुद्धा दिसलं नाही. मी खूप रडले की मला रिपोर्ट नॉर्मल का आले, काहीतरी उत्तर यायला पाहिजे होतं. रात्री बारा वाजता मम्मीने मला कॉल केला. त्या दिवशी होता बुधवार, म्हणजे आज दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे बघा. आज आहे शनिवार ना, बुधवारच्या दिवशी मम्मीने कॉल केला मध्यरात्री. ती पण दिवसभर रडतच होती की असं काय आहे. सचिन मला म्हटलं की काही पण कर.
काही पण झालं तर कुठल्याही माणसाकडे दाखवू नको, देवापेक्षा जास्त कोणीही मोठं नसतंय. म्हणून त्यांनी ठरवलं की मला सैलानी बाबाकडे न्यायचं, कारण काही जरी असलं नेगेटिव्हिटी माझ्यातली किंवा काही झालं असेल त्या दिवशी तर मला नक्कीच त्यातनं ते देव बाहेर काढतील. आणि त्यानंतर आपण स्वामी समर्थाला पण पुन्हा जाऊया. तुम्ही माझा एक ट्रॅव्हलिंग ब्लॉग पाहिला असेल ज्यामध्ये तुळजापूर, अक्कलकोट आणि जेजुरीचा मी उल्लेख केलेला आहे. तर हे तेव्हाच झालं होतं ज्यावेळेस आमच्यावरती सगळीकडनं एकत्रच देवदर्शनाचा व्हिडिओ तर मी लवकरच टाकेल.
गोष्टी.
मी मी कुणाच्याच कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, फक्त एक दोन माझ्या मैत्रिणी आहे ज्यांना मी माझ्या मनातलं सांगितलं की मला काय होतं आहे नेमकं.
तर बुधवारी, या बुधवारी माझे रिपोर्ट्स नॉर्मल आले आणि मला अपेक्षित होतं की माझ्या रिपोर्टमध्ये निदान काहीतरी उल्लेख येईल. किचनमध्ये मला जाण्याची इच्छा होत नाही आहे. मी किचनमधला एकही व्हिडिओ आत्ता सध्याला शूट केलेला नाही आहे ना. किचनमध्ये मी जात आहे, किचनमध्ये गेले जरी तर तोंडाला बांधून जाते, मला उलट्या होतात. आम्ही इवन आम्ही प्रेग्नन्सी टेस्ट पण केली, तसंही काहीच नाही आहे. म्हणजे लिटरली काय होते काय माहिती आहे. कंटिन्यू ताप, सर्दी वगैरे आहे. कंटिन्यू मला वाईट स्वप्न पडत आहेत. स्वप्नामध्ये मी आणि सचिन वेगळं होतोय आम्ही एकमेकांपासून. कधी त्याच्या मना आणि सेम स्वप्न कंटिन्यू पडतायत, त्याच्या मनाविरुद्ध माझ्या मनाविरुद्ध आम्ही वेगळं होतोय. पुन्हा कधी आमचा डायव्होर्सच होतोय आणि मी रडते खूप आणि रडता रडता मला जाग येते. मग मला सचिन विचारतो, तुला काय होते, तू असं का करतेस? तर मी सचिनला सांगितलं की असं असं होतंय सचू, काय करायचं? मग त्यावेळी आम्ही ठरवलं की सचिन मला म्हटलं की तू मला काही सांगू नको, तू डायरेक्ट देवाकडे जा आणि देवाला विचार की तुला असं का होतंय. आणि हे ताप वगैरे, पहिला ताप मला त्या दिवशी आला होता, मी तुम्हाला सांगितलं दहा जानेवारी नऊ जानेवारी अशी काहीतरी डेट होती. आम्ही त्यावेळेस कोल्हापूरला होतो. त्या दिवशीपासून आजपर्यंत माझी परिस्थिती अशीच आहे कंटिन्यू. मला काहीच कळत नाही आहे. आणि सध्या मी काम करणं इतकं गरजेचं आहे की मी सगळं घर मी स्वतः चालवते. जरी काम काम न करून मी जवळपास महिन्याचं इतकं कमवते की एक मॅनेजर लेवलचा माणूस कमवू शकतो, तर मी काम केल्यावर मी आणि त्याच्यापेक्षा डबल कमवेल. पण माझी ताकदच नाही आहे. तुम्ही माझी परिस्थिती, माझा अवतार वगैरे, माझे डोळे वगैरे इवन सुजलेले, मी आत्ता जस्ट औषधं खाल्ले. पण आईच्या आपल्या आईच्या काय म्हणतात त्याला, नवसामध्ये इतकी शक्ती आहे ना की माझ्या मम्मीला मी बुधवारी रिपोर्ट आल्यानंतर सांगितलं. इतक्या दिवस मी तिला माझ्या मनातलं काही सांगितलं नाही. ती नेहमी म्हणायची की तू का कॉल करत नाही किंवा असं कुणाशी का बोलत नाही, आणि बोलले तरी माझा इंटरेस्ट असा शून्य असायचा खूप जास्त. म्हणजे लिटरली माझी मैत्रीण पण मला कॉल करते तर मला म्हणते की यार काय झालंय, तू आमचं काही चुकलंय का, तू आमच्याशी का बोलत नाहीये. मी कुणाशीच नाही बोलत आहे, मी कुणाच्या संपर्कात नाही आहे. माझे जे व्हिडिओज तुम्ही बघताय ते सगळे पेंडिंग व्हिडिओ असतात, कुठलेच मी लेटेस्ट व्हिडिओ टाकलेले नाही आहे. एखाद दोन असतील, साठ हजार सेलिब्रेशन जे केलं होतं ते, आणि व्हिडिओमध्ये मी नाही माझा चेहरा पडका दाखवू शकत. तर खूप प्रयत्न करून मी एक दोन शूट केले होते, पण त्यानंतर मला जमलंच नाही. ट्रॅव्हलिंग ब्लॉग पण मी नाही टाकला, त्याच्या पुढचा जो होता तो मी एडिट करेलच आता. तर मम्मीनी बुधवारी खूप रडली आणि गुरुवारी ती दर गुरुवारी स्वामी समर्थ मंदिरात जाते. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये गजानन महाराजचं मंदिर आहे ना, तिथे आहे. आमच्या इथे एक छान मंदिर आहे, स्वामी समर्थांचं केंद्र आहे, तिथे मम्मी जाते.
आणि तिने फक्त तिथे म्हटलं असेल देवाला की माझ्या मुलीचं काय जे असेल तर त्यातनं तिला निघू दे. मला जेवणाची चव काय आहे माहिती नाही जवळपास मागच्या गुरुवारपर्यंत. आज शुक्रवारी मला पहिल्यांदा पार्ले बिस्किटची टेस्ट कळाली की हे बिस्किट आहे. अदरवाईज मी काही जरी खाल्लं तर कचरा खाल्ल्यासारखं वाटायचा. कचरा म्हणजे लिटरली कचरा का म्हणते मी तुम्हाला सांगते की त्याची चव मला काहीच कळत नव्हती. जर एखादं तिखट जेवण असेल तर फक्त त्यातलं मीठ आहे एवढं कळायचं, मीठ आणि साखर ह्या दोनच गोष्टी कळायच्या. काहीतरी शंभर टक्के मला झालेलं होतं हे मला मान्य आहे, कारण की बुधवारी अशा काही गोष्टी घडल्या आमच्या आयुष्यात. बुधवारी मम्मीने ठरवलं की स्वामी महाराजांकडे जाऊन त्यांच्याशी नवस बोलायचं. तिने काय जो नवस बोलला असेल तिचं तिला माहिती, पण मला शुक्रवारी पहिल्यांदा चव कळाली. आणि हा गुरुवारच्या दिवशी, बुधवारी मम्मीनी नवस बोलली आणि गुरुवारी तिने स्वामी समर्थ केंद्रात गेली. आणि गुरुवारच्या संध्याकाळी सचिन बोलला की आपण जाऊया बुलढाण्याला सैलानी बाबाला, कारण माझी अपार श्रद्धा आहे सैलानी बाबा स्वामी समर्थावरती. स्वा सैलानी बाबाला जाऊया, कितीही भूत लागू दे किंवा कितीही कोणी करणी करू दे, हे सगळं तिथे निघतं. तिथे जा आणि देवालाच म्हण की मला ह्यातनं बाहेर काढा, जे काही असेल ते तुम्ही तुम्हीच काढा आणि तू बिलकुल रडू वगैरे नकोस, घरातलं वातावरण वगैरे उगाच हे होतंय. जवळपास महिना झाला तोही खूप टेन्शनमध्ये होता. जो माणूस इतका प्रॅक्टिकल आहे आणि त्याने मला इतकं सपोर्ट केलं ह्या टायमाला. तर आमच्यात पण प्रचंड वाद झाले, काही गोष्टी झाल्या आमच्या आयुष्यात चालू आहे ज्यामुळे आमच्यात भरपूर वाद होतात, पण एकमेकाची साथ आम्ही नाही सोडत किती काही झालं तरी. तर बाबांना जायचं आहे सैलानी बाबाला, कारण की सचिन बोलला आणि बहुतेक सचिन आणि मम्मी ह्या दोघांच्या शब्दामध्ये इतकी ताकद होती की मला दुसऱ्या दिवशी लगेच चव जेवणाची चव कळायला लागली. आणि किचनमध्ये गेल्यानंतर जेव्हा मला कांद्याचा आणि चपात्यांचा वास येत नव्हता ना, इवन आम्ही कावीळ पण चेक केला, हा कावीळ पण नव्हतं, काहीच नव्हतं, म्हणजे प्रेग्नन्सी पण नाही, काहीच नाही आहे, सगळं एक ओके आहे. फक्त स्वयंपाक काही पण असू दे, स्वयंपाकाचा विचित्र घाणेरडा वास म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही. स्वयंपाकाचाच वास नव्हे तर माझ्या हाताचा जरी असा वास घेतला नॉर्मली सुद्धा माझ्या शरीराचा सुद्धा वास येत होता, एक वेगळ्याच पद्धतीचा होता, मला कळत नाही नेमकं त्याला कसं मी एक्सप्लेन करू. तर खूप घाणेरड्या अवस्थेत होते मी, मी कोणाच्या संपर्कात नव्हते, खूप विचित्र गोष्टी घडल्या ह्या. आणि स्वप्न मात्र कंटिन्यू वाईट, इवन अजूनही स्वप्न खूप वाईट पडतायत. आणि एका स्वप्नामध्ये तर लिटरली मी सुसाईड नोट लिहिली आणि सुसाईड नोट लिहित असताना सकाळी मी माझ्या मुलाबद्दल काहीतरी लिहित होते आणि मला कंटिन्यू झोप येत होती, मला कळत नव्हतं मला काय होते, मला कंटिन्यू ताप होता आणि ताप असा तसा नव्हता, पुन्हा अंगातनं एकदम गरम वाफा येत होत्या. तर जेव्हा मला मला दुपारी अशी झोप लागली त्यावेळेस मी माझ्या मुलाबद्दल लिहित होते काहीतरी लेटरमध्ये, मला असं आठवत होतं आणि काय होतं एक्झॅक्टली मला आठवत नाही, पण काहीतरी माझ्या मुलासाठी मी लिहून चालले होते.
आणि उठले, जेवले, नंतर मग मला असं विचित्र झालं. मी म्हटलं सचिन असं काय तर काय तर मी सुसाईड नोट लिहित होते, स्वप्न असं पडलं मला. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी मला अचानक चार पाच वाजताच्या दरम्यान झोप लागली असेल, कारण मला उठायची शक्ती नव्हती. सचिननीच थोडा चहा वगैरे केलेला आणि त्यांनी मला उठवलं, म्हटलं दोन घास खा, टोस्ट बिस्किट काहीतरी खा जबरदस्ती. माझे डोळे उघडत नव्हते. तर तेव्हा मी झोपले पुन्हा चहा वगैरे पिऊन. तर मी सचिन आणि वैशूसाठी काहीतरी लिहित होते आणि आणि रडता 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 मी अशीच उठले. मग सचिन बोलला की चल आपण दवाखान्यात जाऊया, ही काय व्यवस्थित वाटत नाही आहे. पण सकाळी शिवचरणबद्दल लिहितीये, संध्याकाळी पुन्हा शिव सचिनबद्दल सुसाईड नोट्समध्ये काहीतरी लिहून चालली आहे, फॅमिलीबद्दल म्हणजे मला काय त्रास होते वगैरे हे सगळं मी लिहित होते. म्हणजे काय होतंय हे अक्षरशः म्हणजे मला कळत नव्हतं की मी तर अशी नाही आहे. सुसाईड नोट कोण लिहिते भाई? मला मला कोणी किती त्रास देऊ दे, माझं आयुष्य आहे, मी माझ्या मुलासाठी जगणार काही जरी झालं तरी. पण मी असं मी आज मी या लेवलच्या या लेवलला मी विचारसुद्धा करत नाही, मी कधी डोक्यातसुद्धा कल्पना आणू शकत नाही ही गोष्ट. पण माझ्यासोबत असं का होतंय मला काहीच कळत नव्हतं. मी खूप म्हणजे मी नाही सांगू शकत हे काय होतंय माझ्यासोबत. म्हणजे मी पण मला इतका मोठा प्रश्न पडलेला आहे. तर माझी मम्मी म्हणते की तू खूप जास्त विचार करतेस का काय? काय काय नाही, माझा विचार काहीच नाही आहे, फक्त काय झालंय हे कळत नाही आहे मला, कारणच कळत नाही आहे, रडायचं कारण कळत नाही आहे. खूप विचित्र गोष्टी घडत आहेत आणि आम्हाला कुठल्याच माणसाला दाखवायचं नाही आहे. जे काही असेल आम्ही ते देवालाच विचारतोय. आणि त्यातनं एक गोष्ट तर सॉल्व्ह झाली की मला किचनमध्ये वास वगैरे येणं जे काही होता प्रकार तो कमी झाला. ताप आता आज बघा मला ताप नाही आहे, म्हणजे कणकणी आहे पण ताप तसा असा वरून लागेल असा नाही आहे, एकदम आतल्यात थोडंसं आहे. आणि दवाखान्यातले औषधं पण चालू आहे. आणि सचिनने पण जसा बोलला की आपण देवाला जाऊया, प्लस मम्मी पण काहीतरी नवस बोलली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी मला एकदम बरं वाटायला लागलं. म्हणजे काहीतरी असेल तर त्यातनं मी लवकरच बाहेर निघेल, मला माहिती आहे. एका एका स्वप्नामध्ये तर हां, परवा पंधरा दिवसापूर्वी मला हे झालं होतं, माझा बी पी पूर्णपणे डाऊन झाला होता आणि मला ॲडमिट केलं होतं सचिनने दवाखान्यामध्ये. तर तर ती क्लिप मी पुढे दाखवलेली आहे. तर त्यामध्ये पूर्णपणे बी पी डाऊन झाला आणि काहीच कळत नव्हतं की नेमकं काय होतंय. डोळे अजिबात उघडत नव्हते, इतकी वाईट अवस्था झाली होती, कारण त्याच्या आधी पण आमच्यात खूप काय काय झालं होतं. तर यातनंच निघण्याचा मी आता करते प्रयत्न. लवकरच आपले रेग्युलर व्लॉग्स येतील, माहीत नाही लवकर तो कधी येईल, कदाचित मार्च महिन्यामध्ये होईल व्यवस्थित सगळं. आता सध्या तरी मी त्या अवस्थेत नाही आहे की मी रोज उठेल आणि शूट करेल आणि मी तुम्हाला मोटिवेट करेन, कारण मी स्वतः डिमोटिवेट आहे सध्या. तर I hope तुम्ही अंडरस्टँड कराल. मला इन्स्टा, व्हॉट्सॲप फेसबुक आणि सगळीकडे कमेंट्स होत्या की ताई तुझे व्लॉग्स का येत नाही आहे. त्यामुळं मी हे एक मेसेज तुम्हाला दिला की मला यातनं निघायला अजून थोडा वेळ लागेल, तर बघूया. पण आता मला जेवणाची चव वगैरे कळते एवढं मात्र खरं आहे. लवकरच देवदर्शन वगैरे सगळं आम्ही पूर्णपणे करू, त्यातनं व्यवस्थितपणे हे करते आणि मग रेग्युलर व्हिडिओ मी शूट करेन.